संपूर्ण देशात सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा दिनाच्या पार्श्वभूमीवर युवकांचा सन्मान करण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मुंबई नाका कार्यालय येथे NASHIK शहर व जिल्ह्यातील विविध क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या युवक युवती व शालेय विद्यार्थ्यांना शरद युवा सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच पुरस्कृत विद्यार्थ्यांच्या पालकांना आदर्श पालक म्हणून गौरविण्यात आले. देशात युवकांना नवीन आशा, नवीन दिशा देण्याचे काम विविध क्षेत्रात अध्यक्षपद भूषविलेल्या शरद पवार साहेबांच्या नावाने हा पुरस्कार शरद युवा सन्मान म्हणून देण्यात येत असल्याचे प्रतिपादन कार्यक्रमाचे अध्यक्ष व शहर जिल्हाध्यक्ष गजानन शेलार यांनी केले.
पासून तर शेवटच्या दिवसापर्यंत त्यांनी सातत्यानं हे पथ्य स्वतः पाळलं आणि स्वतःचे जे एकवीस सहकारी, एकवीस बावीस सहकारी होते त्यांना सुद्धा त्या पथ्यापर्यंत ठेवलं आणि तेच पथ्य आजपर्यंत मी सुद्धा सांभाळलेलं आहे. महापालिकेत दादागिरीनं आजपर्यंत जर का ते बोलले किंवा मी बोलले कामं होतात, त्याचं मूळ कारण आहे निष्कलंक राहिलं की काही होत नाही. त्याच्यातले गुरु ज्यांच्यावर आक्षेप झाला का गटनेते भ्रष्टाचार करता, एका क्षणाचाही विलंब न करता ज्या माणसानी स्वतःच्या पदाचा नव्हे तर नगरसेवक पदाचा सुद्धा राजीनामा दिला, असे आमचे गुरु, म्हणून ते गुरु आहे माझे. त्या अर्थाने गुरु म्हटलो ते आजचे खरे प्रमुख अतिथी आणि सर्व व्यवस्था केली ते राष्ट्रवादीचे सरचिटणीस सन्माननीय मुन्नाभाई अन्सारी. आम्ही म्हटलं की बुवा आता आपल्याला राष्ट्रवादीच्या माध्यमातून पुरस्कार द्यावा. आज जर का बघितलं तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे नेते शरदरावजी पवार साहेब हे सर्व क्षेत्रामध्ये, मग कला असेल, शेती असेल, संगीत असेल, संस्कृती असेल, सर्वच क्षेत्रात असं कुठलं क्षेत्रच राहिलं नाही का ज्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं नाही. आणि ज्या क्षेत्रामध्ये जर का बोलायला गेलं तर ते शंभर टक्के आपल्याला चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करतात. ते कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष पण होते आणि अशा माध्यमातून या माणसांच्या नावाने आपण शरद पुरस्कार, शरद युवा पुरस्कार द्यावा अशी संकल्पना मांडली आणि त्या माध्यमातून आज आम्ही ही खऱ्या अर्थाने साकारली.
तरुणांनी संधीचा शोध घेत योग्य मार्गदर्शन प्राप्त करत त्यांच्या आईवडिलांच्या कष्टाचे चीज करावे व त्या त्या क्षेत्रात नावलौकिक कमवा व आपले करिअर घडवा असा आशावाद यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी महापौर प्रकाश मते यांनी व्यक्त केले.
तुमच्या मतांनी ज्यावेळेला ते तुमचं प्रतिनिधित्व या शहरामध्ये करत असतात त्यावेळेला हाऊसमध्ये अत्यंत अभ्यासपूर्वकपणे आणि पोटतिडकीनं बोलणारं एक व्यक्तिमत्व म्हणून संपूर्ण NASHIK शहर हे त्यांच्याकडे नेहमीच बघत असतं. हे बोलत असताना ते अत्यंत निर्भीड असतात. शेजारी त्यांचा कोणी मित्र बसलेला आहे, शेजारी कोणी जवळचा बसलेला आहे, त्याची चूक झालेली त्याला झाकून घ्या, हा स्वभाव नानांचा नाही. आणि ज्याच्याबद्दल मलाही मनापासूनचा अभिमान असलेला, थोडंसं तत्व असलेला मी माणूस आहे, त्या तत्वात बसणारा हा राष्ट्रवादीचा शहराध्यक्ष आज राष्ट्रवादीच्या वतीनं या ठिकाणी आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान जिजाऊमांच्या जन्मदिनी देशाची अस्मिता असलेले स्वामी विवेकानंद यांच्या जन्मदिनी एक अत्यंत अत्यंत स्तुत्य असा प्रोग्राम NASHIK शहर राष्ट्रवादी या ठिकाणी साजरा करतोय. मला खरोखर मनापासून अभिमानापासून अभिमान वाटतो. या प्रसंगी उपस्थित असलेले मंचावरील सर्वच माननीय, सन्माननीय, आदरणीय, माझ्या समोर बसलेले सर्व माननीय, सर्व बक्षिसार्थी, त्यांचे पालक, त्यासाठी हा पुरस्कार दिला जातोय. त्यांच्या कना कलागुणांची वाव त्यांना चेअरअप करण्यासाठी हा पुरस्कार दिला जातोय. आणि त्यांचे पालक जे त्यांच्यासाठी मेहनत करतायत, मेहनत घेतायत आणि त्यांच्याकडे पुढे आशेनं बघतायत, त्यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. ही अत्यंत खूप मोठी मोलाची गोष्ट आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी महापौर प्रकाश मते, शहर जिल्हा अध्यक्ष गजानन शेलार, सरचिटणीस शहर जिल्हा मुन्नाभाई अन्सारी, महिला शहराध्यक्ष अनिता दामले, राष्ट्रवादी काँग्रेस युवकचे शहराध्यक्ष बाळा निगळ यांच्यासह सामाजिक न्यायाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख भारत जाधव, राष्ट्रवादी शहराचे नेते वसंत ठाकरे, पूर्व विधानसभा अध्यक्ष अशोक पाटील मोगल, NASHIK ROAD विभाग अध्यक्ष सचिन आहेर, सातपूर विभाग अध्यक्ष प्रवीण नागरे, सिडको विभाग अध्यक्ष विजय मटाले, कार्याध्यक्ष कृष्णा काळे, मध्य विधानसभा अध्यक्ष सागर बेदरकर, प्रदेश सरचिटणीस शादाब सय्यद, मध्य विधानसभा युवक अध्यक्ष मोईन खतीब, वैद्यकीय सेलचे जिल्हा अध्यक्ष संकेत गायकवाड, प्रदेश सचिव विद्यार्थी रमीज पठाण, प्रभाग अध्यक्ष सचिन उशीर, युवक सरचिटणीस गौरव सोनवणे, प्रवीण बैसाखी, युवराज मुठाळ, हरीश उबरानी, साजिद शेख, इम्रान सय्यद, सातपूर महिला अध्यक्ष रुपाली काटे, योगिता पाटील, केतन सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण नागरे यांनी तर आभार प्रदर्शन शहर अध्यक्ष बाळा निगळ यांनी केले.